Solapur शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकातून अतिशय वेगाने वाहने ये जा करतात. शिवाय अनेक जण विरुद्ध दिशेने येतात, त्यामुळे वारंवार इथं अपघात होऊ लागले आहेत. Solapur महापालिकेने या ठिकाणी स्पीड ब्रेकर करणं गरजेचं आहे. दररोज या ठिकाणी जी वाहनं जातात ते अत्यंत वेगाने जातात आणि या ठिकाणी समोरून आलेलं वाहन दिसत नाही, त्यामुळं दररोज या ठिकाणी अपघात होऊ लागले आहेत. Solapur शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकातलं दृश्य आपण पाहतोय. पुण्यावरून येणाऱ्या गाड्या तसेच पुण्याकडे जाणाऱ्या गाड्या अतिशय वेगाने ये जा करतात, त्यामुळं विरुद्ध दिशेनं जी लोकं येतात त्यांचे वारंवार अपघात या ठिकाणी होतात. ते रोखायचे असतील तर या छत्रपती संभाजी महाराज चौकात चारी बाजूनी शास्त्रशुद्ध पद्धतीनं स्पीड ब्रेकर केले पाहिजेत, नाहीतर इथली अपघाताची मालिका संपणं अवघड आहे. अतिशय वेगाने या ठिकाणी दररोज वाहनं ये जा करतात, त्यामुळं हा चौक अत्यंत धोकादायक बनला आहे. या गंभीर बाबीकडं Solapur महापालिका तसेच Solapur महापालिकेचं प्रशासन लक्ष देईल अशी आशा करूयात, कारण Solapur च्या एस टी स्टँडकडून येणारी ही जी वाहनं अत्यंत वेगाने या चौकातून पुढं पास होतात आणि याच ठिकाणी उलट उलट दिशेने येणारी लोकं किंवा पुण्यावरून अवंतीनगरकडे जाणारी लोकं यांचे वारंवार अपघात झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे हे रोखायचं असेल तर Solapur महापालिकेने या ठिकाणी उपाययोजना करणे गरजेचे बनले आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.